नमस्कार. आज आपल्याला शरद जोशी शोध अस्वस्थ कल्लोळाचा या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. शरद जोशी शोध अस्वस्थ कल्लोळाचा हे वसुंधरा काशीकर यांनी लिहिलेले आणि राजहंस प्रकाशनाने प्रसिद्ध केलेले आपल्या व शरद जोशींच्या सतरा अठरा वर्षाचे सहवासात त्यांच्या कार्याचा आणि व्यक्तिमत्वाचा शोध घेणारे पुस्तक आहे. शरद जोशींच्या आयुष्याची दुसरी बाजू जी समाजासमोर कधी आलीच नाही ती आपणास काशीकरांच्या लिखाणातून बघायला मिळते, वाचायला मिळते. जुनोतली प्रतिष्ठेची, पैशाची, सुखासीन नोकरी, युरोपातील सुसंस्कृत, समृद्ध, सुखी आयुष्य ज्यात निश्चितता आहे, सुरक्षितता आहे, ती सोडून दोन मुली, बायका सगळ्यांना घेऊन ते भारतात आले. केवळ भारतातल्या शेतकऱ्याचा विचार मनात घेऊन महाराष्ट्रात येऊन कोरडवाहू शेती करायची, शेतकऱ्याच्या दारिद्र्याची कारणे शोधून उपाययोजना करायची, त्यासाठी जमीन घ्यायची. अनेकांनी त्यांना वेड्यात काढले. अशीच परिस्थिती होती. एक ब्राह्मण म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काय काम करणार, प्रश्न कसे सोडवणार, इथपासून ते समाज समाज शरद जोशींना स्वीकारेल का, असे अनेक प्रश्न होते. पण तेच शरद जोशी आज शेतकरी योद्धा म्हणून आपल्यासमोर आलेच. शरद जोशींनी कारखानदार आणि शेतकऱ्याचं गणित मांडलं. एका दाण्याचे हजार दाणे पिकवणारा शेतकरी गरीब आणि लोखंडात वाढ न करणारा कारखानदार मात्र श्रीमंत. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही, त्याला सरकारी धोरण कारणीभूत आहे, त्यामुळेच आपला शेतकरी दरिद्री आहे या निष्कर्षावर ते आले. जोशींनी शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं जागं केलं. शेतकरी अर्थसाक्षर झाला, उत्पादन खर्च काढू लागला, शेतीमालाला रास्त भावाची मागणी करू लागला आणि भाव ठरवण्याचे पद्धतीला आव्हानही करू लागला. शेतकऱ्याला सत्तेविरुद्ध उभे करण्यासाठी धैर्य त्यांनी दिलं. शेतकऱ्यांचे दबावगट तयार केले. भीक नको हवे घामाचे दाम अशी घोषणा दिली. शेतकऱ्याला स्वाभिमान दिला, आत्मसन्मान जागृत केला. शरद जोशींच्या आयुष्याची दुसरी बाजू जी आपल्यासमोर कधी आलीच नाही ती वसुंधरा काशीकरांनी आपल्या पुस्तकातून आपल्यासमोर मांडलेली आहे. शेतकऱ्याचा हा खंबीर नेता, एक उत्तुंग व्यक्तिमत्व, आतून किती हळुवार, संवेदनशील होतं, एकाकी होतं हे वसुंधरा काशीकर यांच्या लिखाणातून सतत जाणवत राहते. पुस्तकातील अठरा प्रकरणातून अर्थातच संवादातून हे सारं आपणास मिळतं. शरद जोशींच्या पहिल्या भेटीपासून ते अखेरपर्यंत त्या भेटीपर्यंत अनेक प्रसंग या पुस्तकात आहेत. लीला काकू, गझल गायन, बडनेरा रेल्वे स्टेशन, नर्मदा परिक्रमा, पुस्तक आणि शरद जोशी, लक्ष्मीमुक्ती चळवळ अशा प्रकरणातून कधीही व्यक्त न झालेले जोशी बघायला मिळतात. लीला काकू म्हणजे अर्थातच त्यांच्या पत्नी.
त्यांना खूप कौतुक होते. त्यांचा विषय निघाला की ते खूप हळवे होत होते. आज ती असती तर मी काही केलं नसतं. खुर्चीत बसून पुस्तके वाचली असती. त्यांच्या आठवणीने दुःखी होतं. स्वतःवरच चिडत, अक्षरशः तहान लहान मुलासारखे हुंदके देत. पत्नीच्या निधनानंतर प्रचंड एकटेपणा त्यांच्या आयुष्यात आला. एक प्रकारे त्यांचं संवादाचं माध्यम हरवलं होतं. पत्नीवर त्यांचं उत्कट प्रेम होतं. दोन हजार दोन सालातली गोष्ट. बावीस वर्षापूर्वी वर्धा जाताना पत्नीने स पत्नीच्या समवेत एका टपरीवर चहा घेतला घेतला होता. आजही त्यांना पत्नीच्या आठवणीत चहा घेण्याची इच्छा झाली. खूप शोधूनही टपरी सापडली नाही. अजूनही ती आठवण त्यांच्या मनात घर करून होती. किती उत्कटतेने दोघं आयुष्य जगले या प्रसंगावरून दिसते. लेखिकेने शरद जोशींना तुम्ही नर्मदा परिक्रमा का करतात असा प्रश्न विचारला. त्यांचे उत्तर असे होते, संघटना पुढे न्यायची तर तब्येत चांगली हवी. नर्मदा परिक्रमा करून मी नवं शरीर, नवी ताकद घेऊन परत येणार आहे. नर्मदा परिक्रमा पूर्ण होताच नर्मदा तुमच्यासमोर येते, तुमची इच्छा विचारते. लेखिकेने जोशींना विचारले, समजा नर्मदा तुमच्यासमोर आली आणि तुम्हाला विचारले की तुला काय पाहिजे, तर तुम्ही काय मागाल? जोशींनी क्षणार्धात उत्तर दिले, मी कम्युनिकेशनसाठी म्हणजे संवादासाठी माणूस मागेल. समृद्ध श्रीमंत संवादासाठी भुकेले होते जोशी, त्याला अपवाद नव्हते. बडनेरा स्टेशनवर माझी व शरद जोशींची भेट झाली होती. माझी त्यांची ओळख लेखिकेने करून दिली. मी बँकेत वसुली अधिकारी म्हणून काम करत होतो. जोशींनी अक्षरशः मला मिठी मारली. आपण दोन टोकं आहोत, काही हरकत नाही म्हणाले. देशपांडे साहेब, आमचा शेतकरी गरीब आहे. कर्जवसुली करताना फार कठोरपणे करत जाऊ नका, सहानुभूतीने घेत जा. आणि मग बऱ्याच मुद्द्यावर त्यांना व मलाही बोलायचे होते, पण गाडीचा भोंगा वाजल्याने नाईलाज झाला. शेतकऱ्याचे जबरदस्त प्रेम त्यांच्या बोलण्यात दिसून आले. शरद जोशींची ग्रंथसंपदा विपुल आहे. अंगारमळा, जग बदलणारी पुस्तके, अन्वयार्थ एक आणि दोन अशा पुस्तकांचा परिचय आपणास करून दिला आहे. वसुंधराकडे लिखाणा लिखाणात भावनेचा स्पर्श झाला आहे. ओघवती लिखाणशैली, त्यामुळे पुस्तक वाचनीय झाले आहे. मनाला भिडते. अनेक प्रसंग वाचताना डोळ्यात पाणी तरळते. शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा हा माणूस किती संवेदनाशील, हळवा होता हे या प्रसंगातून वाचायला मिळते. एकतर शरद जोशीसारखी माणसं कोणाजवळ व्यक्त होत नव्हती, व्यक्तिगत संवाद साधत नव्हती. शेतकऱ्यांसाठीच त्यांचं आयुष्य समर्पित होतं. परंतु लेखिकेवरचं त्यांचं पितृवत प्रेमापोटी ते वसुंधरा काशीकरांजवळ व्यक्त झाले आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांनी ते अचूक टिपून आपल्या लिखाणात मांडले. हेच या पुस्तकाचे यश आहे. नाहीतर शरद जोशींची दुसरी बाजू आपणास कळली नसती. राजहंस प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केले आहे. शरद जोशी समजून घेण्यासाठी प्रत्येकाने हे पुस्तक वाचलेच पाहिजे.